स्वकाव्यांकुर प्रस्तुत मराठी कविता क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. सावित्रीमाई फुले ओळखल्या जातात भारतीय स्त्री शिक्षणाच्या जननी. आज त्यांची आहे जयंती, वंदन करतो त्यांना मनोमनी. भिडेवाड्यात सुरू केली मुलींची शाळा, प्रथम शिक्षिका म्हणून काम केले. सावित्रीमाई मराठीतील पहिल्या कवयित्री. ईस्ट इंडिया कंपनीकडून त्यांचे सत्कार झाले. सावित्रीमाईंनी लिहिले गृहिणी मासिकात लेख. शरीर विक्रय करणाऱ्या बायांना सोडविले. दुष्काळात दिला सत्कर्माचा आदर्श. सत्यशोधक कुटुंबात आश्रयास पाठवले. स्त्रियांनी शिकावे हेच माईंचे ब्रीदवाक्य. त्यांचा जन्मदिन साजरा होतो बालिका दिन. स्त्री भ्रूण हत्या रोखणे, प्लेग पीडितांसाठी दवाखाना, समाज सुधारणेसाठी त्यांनी विणली कायमची वीण. दीपक केदुआयरे, नाशिक.